सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. आजची अत्यंत दुःखद घटना म्हणजे भारताचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त श्री टी एन सेशन यांचे वृद्धाश्रमात निधन झाले. सात मे दोन हजार एकोणावीस. त्यांच्या पत्नीचं देखील काही दिवसांपूर्वी याच वृद्धाश्रमात निधन झालं. त्यांना अपत्य नसल्यामुळे सेशन पती पत्नी यांनी आपली करोडो रुपयांची संपत्ती दान केली व आपले उर्वरित आयुष्य व ते वृद्धाश्रमात घ घालविले होते. सेशन यांची मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कारकीर्द अतिशय शिस्तबद्ध, कडक होती. कोणत्याही राजकारणाला न घाबरता काम करणारा निवडणूक आयुक्त अशी होती. निवडणूक खर्चाची मर्यादा, इलेक्शन ओळखपत्र हे त्यांच्याच कारकिर्दमध्ये संमत करण्यात आलं. अशा शिस्तप्रिय व्यक्तिमत्वाला सलाम आणि भावपूर्ण श्रद्धांजली. टी एन सेशनसारखा निवडणूक अधिकाऱ्यांची पुन्हा भारताला गरज आहे. टी एन सेशनसारखा एक राष्ट्रपती भारताला मिळावा. टी एन सेशन राष्ट्रपती उमेदवार म्हणून उभे होते. त्यांची कदर भारतातील मतदारांनी या निवडून निवडून दिलेल्या आमदार खासदारांनी केली नाही. त्यांच्यामुळेच भारतावर ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. टी एन सेशन यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. सत्यशोधक शंकरराव लिंगे.